सबकेन करण्याचा मूळ उद्देश मला असं माहिती माझी किंवा मला वाटतं की जेव्हा कार्बोहायड्रेट्स आणि अमिनो ॲसिड्सच्या साहाय्यानं सेल डिव्हिजनमध्ये वाढ करणे हा या एप्रिल छाटणीच्या काळात सगळ्यात महत्त्वाचा. या सेल डिव्हिजन आपण फक्त सेटिंग नंतरचीच गृहीत धरतो, पण असं न होता गडनिर्मितीच्या काळात सुद्धा सेल डिव्हिजन फार महत्त्वाचे असते. त्या सेल डिव्हिजनच्या साहाय्यानं जितकी सेल्सची संख्या जास्त डोळामध्ये तितका स्ट्रॉंग गड त्या ठिकाणी निर्माण होतो. सबकेन केल्याने प्रामुख्याने दोन गोष्टी इथं घडतात. कार्बोहायड्रेट्स आणि अमिनो ॲसिड्सचं अकुमुलेशन वाढ थांबल्यामुळं डोळांमध्ये होतं आणि त्याचा परिणाम जास्तीत जास्त सेल डिव्हिजनवर होतो आणि जास्तीत जास्त सेल्सची निर्मिती झाल्यामुळे स्ट्रॉंग गड निर्माण होण्यामध्ये तिथं मदत होते. याच्यामध्ये धोका एक असतो महत्त्वाचा <clears throat> की अशा काळात जर न्यूट्रिशन जर चांगलं नसेल आणि नायट्रोजनच्या लेवल्स जर हाय असतील झाडामध्ये, नायट्रेट्सच्या किंवा अमोनिकल नत्राच्या, किंवा इरिगेशन चांगलं नसेल तर सोडियमच्या लेवल जर अशा हाय असतील तर सोडियम आणि नायट्रेट्सचं सुद्धा अकुमुलेशन डोळामध्ये वाढतं. त्याच्यामुळे अनेकदा सबकेन केलेल्या बागांमध्ये सुद्धा आपल्याला खूप वीक घड किंवा कमी म्हणजे न वाढलेले घड बघायला मिळतात. म्हणजे सबकेन केली म्हणजे सगळं भरून पावलं असं होत नाही. कार्बोहायड्रेट्सच्या आणि अमिनो ॲसिड्सचं अकुमुलेशन डोळांमध्ये वाढावं.